नंदुरबार जिल्ह्यात सिकलसेल तपासणी मोहिमेची पालकमंत्र्यांच्या हस्ते सुरुवात. आठ लाख नागरिकांची तपासणी होणार. सिकलसेल आजार निर्मूलनासाठी महत्त्वाकांक्षी तपासणी मोहीम नंदुरबार जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे. पुढील दोन वर्षात शून्य ते चाळीस वयोगटातील आठ लाखाहून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. त्यांनी स्वतः सिकलसेल आजाराची तपासणी करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमाला खासदार गोवाल पाडवी, माजी मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार आमशा पाडवी, आमदार शिरीष नाईक, आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजय राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे तसेच विशेष निमंत्रित सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिल कुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके आणि ॲडव्होकेट राम रघुवंशी इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक जुलै दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेल्या राष्ट्रीय सिकलसेल निर्मूलन मिशनच्या अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील सिकलसेल तपासणी मोहिमेची अंमलबजावणी होत आहे. सिकलसेल आजार हा जिल्ह्यातील गंभीर आरोग्य समस्यापैकी एक असल्याने यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत तीन लाख नव्वद हजार नागरिकांची तपासणी पूर्ण झाली असून उर्वरित नागरिकांची तपासणी करून या आजाराचे निदान व उपचार करण्यात येणार आहेत. तपासणीत आढळलेल्या सिकलसेल रुग्णावर प्राथमिक आरोग्य केंद्रावर उपचार केले जातील. रुग्णांसाठी समुपदेशन व आवश्यक ते उपचार दिले जातील. तसेच सिकलसेल वाहकामध्ये जनजागृती अभियान राबवून पुढील पिढ्यांना या आजारापासून सुरक्षित ठेवण्यासाठी उपाययोजना केल्या जातील. आजपर्यंत जिल्ह्यात शंभर रुग्णांना अपंगत्व प्रमाणपत्र देण्यात आले आहे. लवकरच सर्व सिकलसेल रुग्णांना प्रमाणपत्र मिळणार असून मोफत रक्तपुरवठा कार्ड देखील देण्याची योजना शासनाच्या वतीने राबवण्यात येणार आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी या तपासणी मोहिमेत जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. सिकलसेल आजाराचे निर्मूलन हे आपले उद्दिष्ट आहे. नागरिकांनी तपासणी करून सहकार्य करावे आणि जिल्ह्यात सिकलसेल आजाराचे निर्मूलन करण्यास हातभार लावावा, असे त्यांनी यावेळी सांगितले.